हॅलो फ्रेंड्स, तर पावसाळ्यात सुरुवात झालेली आहे, सर्वकडे हिरवळ पसरली आहे आणि आम्ही विचार केला तर आम्ही आणणार आहोत एक आंब्याचं झाड. तर चला तर आपण जाऊया आंब्याचं झाड आणण्यासाठी. तर इथे आम्ही आलेलो आहोत गणेश नर्सरीमध्ये, म्हणजे अलिबागमध्ये कार्ले किल्ले आहे ना, तिथेच आहे ही गणेश नर्सरी. तुम्ही पण इथे व्हिजिट देऊ शकता. तर आतमध्ये हे गेलेले आहेत काकांना घेऊन आंब्याचे झाड बघण्यासाठी. आता कोणत्या प्रकारचं झाड घेतात बघूया. तर पुढे जाऊन त्यांनी विचार केला, पण त्याच्या अगोदर आपण इकडे बघूया किती छान छान झाडं आहेत, सुंदर सुंदर अगदी फुलझाडे सुद्धा आहेत. तुम्हाला जर घरामध्ये शोसाठी सुद्धा लावू शकता फुलझाडे. आणि इकडे हे बघत आहेत आंब्याचं झाड.
म्हणजे आता काय हापूस आणि केशर.
केशरचं कसं आहे?
केशरचं पण हे पण छोटी बॅग आहे.
हां
नंतर मोठे डब्यातलं ते इकडं आहे आणि पिशवीचं ते
हां. आता ही साईज आपला हापूस कशी पडेल?
ती 450 वाला आहे. 400 केशर
चांगला आंबा
तर फ्रेंड्स, इथे बरीचशी अशी आंब्याची झाडं होती, नवीन नवीन कलमंसुद्धा होती, केसरी अनेक प्रकारची होती.
दिसायला पण चांगला आहे आणि खायला पण.
पण मला असं वाटलं की केसरी घेण्यापेक्षा केसरी थोडा उशिरा येतो.
आणि साधारण कुठल्या महिन्यात येतो ना रेग्युलर?
मग आम्ही विचार केला मग हापूस आंब्याचं झाड घ्यायचं.
हां, तो दरवर्षी येतो.
मग हापूस केशरच घ्यायचं ना का हापूस?
तर
हापूस घेऊया, नंतरच्या वेळी आपण एक दुसरा केशर घेऊ.
हो काय? हापूसची साईज कशी असतं मग केशरपेक्षा? हापूस केशर नाही, हापूस हापूस
हापूस मोठा हो.
तर फायनली आमचं ठरलं की
लांब असतो तो
केशर
हापूस आंबा घ्यायचा.
केशर.
आणि मग
लाल होता ना तो मार्केटला असता बघा, लाल लाल आंबा,
हां,
हां हां हां.
तो
हां, तर ते
तो
तो केशर.
विचारत होते केसरी आंबा म्हणजे कसा असतो.
पण उशिरा ते होतो,
तर केसरी आंबा मग नको,
म्हणजे पावसामध्ये येते, पावसामध्ये पिकते.
तुझा आवाज असा हा डबल डुप्लिकेट होता.
हां, हा हापूस कसा असं हे होतं ना,
हां मग ठीक आहे.
हापूसच घ्यायचा.
हापूस घेऊया, नंतर बघू.
तर त्यांचं दोघांचं कन्फ्युजन होतं केसरी घ्यायचा की हापूस घ्यायचा. तर हापूस आंबा माझं फायनल ठरलं. त्यांना वाटलं केसरी आंबा कसा असतो, केसरी आंबा मोठा असतो.
किती पर्यंत
कुठला घेतला?
हापूस?
कसला?
हापूस हां, कितीपर्यंत जाईल?
मोठावाला
चांगलं मजबूत आहे.
चांगला बघा, म्हणजे फ्रेश फ्रेश खाणं.
तर मित्रांनो, आपण हापूस आंब्याचं कलम घेतलेला आहे. बघूया कसा रिझल्ट येतो.
आणि आंबे कोणाला आवडतात जास्त? कच्चे आंबे जयला आवडतात आणि पिकलेले आंबे तिला आवडतात.
पार्थवी आणि
तर बघूया कोणता निवडलाय तो.
ते मामा काढून देत आहेत. गाडीवर जाईल ना डबल सी?
आता मला सांगा, फक्त लावतात कसं?
हल्ली हल्ली आहे ना लावलेला तसा.
तसंच जमिनीची लेवलला,
डबा काढायचा आणि जेवढा तसा.
जमिनीची लेवल. मुंग्या वंग्या असतात त्याला काय प्रॉब्लेम नाही.
नाही, काय नाही.
मित्रांनो, हापूस आंबा घेतलेला आहे, लावायचा आहे. एक झाड लावायचं असतं दरवर्षी.
आणि आम्ही तुम्हाला फुल व्हिडिओ दाखवणार आहोत कसा लावतो तो. चला चला, जायचं. झालं झालं.
चला
आवडलं झाड.
तर मित्रांनो, मस्तपैकी आपण घेतलेला हापूस आंब्याचा कलम आणि आपण आता घरी जाणार आहोत.
आणि आता घरी लावून टाकायचं आहे.
चला.
पाऊस आलेला आहे तर.